नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या YouTube चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
बाबा, असे का झोपलात तुम्ही?
हां.
खाली काय नाही,
हाय की पिशवी आहे.
नुसती पिशवी.
हां.
मग इथं का आले तुम्ही? असे बाहेर का झोपताय?
बरोबर आहे. अहो, भावाचा पोरगा होता ना, ते असा जान जवान होता.
हां.
त्यानं माझ्या भांडणं केली.
हां.
हा हा हा.
तुमच्या बरोबर भांडण केलं का?
आणि घर होतं माझं आकुर्डीला, खडी मिशनवर राहायला होतो.
हां.
तर त्यानं घर विकलंय बघा.
घर विकलं का तुमचं?
हा.
त्याने विकलं का?
हा.
मग आता तुम्हाला राहायला घर आहे का?
नाही ना हो, मग हे काय बघायचं?
बापरे.
काय सांगायचं?
आम्ही काही मदत करू का तुमची बाबा? हां.
अहो, बघा, तुम्हाला सांगतो, खडी मिशनवर तुम्ही कधी बी चौकशी करा. खडी मिशनवर बघा, आमचं घर होतं माझं.
हां. हो का हो?
हां.
बरं, तुम्ही उठून बसता का? बोलू का आम्ही तुमच्याशी दोन शब्द बाबा?
का हो?
मदत करतो ना तुमची काहीतरी आम्ही.
नाही, ते जाऊ दे आता काय.
काय काळजी करताय तुम्ही? एवढ्या किती वय आहे तुमचं आता बाबा? अहो, वाईट वाटलं बघून तुम्हाला.
माझं वय 157 जन्मतारीख आहे बघा.
57 जन्मतारीख आहे.
हां.
अहो, तुम्हाला असं झोपलेलं बघून खूप वाईट.
काय करायचं?
बाबा, तुमचे कपडे किती काळे झाले तो, किती खराब झालेत कपडे.
<chuckles>
अहो, आता कसे दिवस आहेत.
होय.
तो कोण आहे मुलगा शेजारी झोपलाय तो?
नाही, तो कामातला आहे.
हो का?
कामातला, हा.
हम्म.
मग आता पहिल्यासारखं काय काम होत नाही असं, म्हणजे रगेल काय काम होत नाही.
हो ना.
आपण त्या लग्नाच्या कामाला याला जातो कधी कधी.
हो का?
हा.
बरं, मला एक सांगा, ज्या आश्रमात यायचं का राहायला?
आश्रममध्ये.
हा, आमचा इकडे आश्रम आहे बाबा, कामशेतला.
कामशेतला का?
हो बाबा, असं रस्त्यावर झोपण्यापेक्षा तिकडे खूप छान आहे. येता का तुम्ही?
हा, आश्रमाला का?
हा बाबा, हे बघा, ज्यांना घर नाही, दार नाही, लोकांनी हाकलून दिलंय, ज्यांना आधार नाही ना, तशी लोक आम्ही सांभाळतो बाबा.
होय होय. त्यांना असं आहे का?
हे बघा, आम्ही सगळेजण आश्रमात तर शोधत शोधत जातो रोज.
असं आहे का?
हा, कोणी आम्हाला सापडतंय का, कोणाला आमची गरज आहे का, आम्ही विचारत असतो बाबा.
बरं. हा, होय की हा.
बघा, त्याच्यात तुम्ही आम्हाला दिसलात आत्ता, म्हणून आम्ही थांबवली गाडी.
हा, होय की हा.
हा बाबा, खूप थकलेले आहात तुम्ही. यायचं का तुम्हाला आमच्या सोबत?
नाही, आता नाही. मी 8 किंवा 10 दिवसांनी तुम्ही चक्कर मारा, मग मी सांगा.
तुम्ही कुठं असणार 8-10 दिवस मग?
ठीक आहे, इथं इथं झोपतो आम्ही.
इथंच झोपणार आहे?
हा हा. हा, कामाला असलो तर कामाला गेलेला असतो, नाही इथंच असतो.
बरं, ठीक आहे. बाबा, आता या वयात तुम्हाला कोण कामावर घेणार? चला.
त्याला ती कामं असतात का, आणि त्या कामाला जातो.
हा, लग्नाचं काय काम करता तुम्ही?
लग्नात म्हणजे आज जेवण वाढायचं.
पण काम कशाला करायचं? चला, काही करू नका, नुसते राहा. चला.
नाही, आता नको. मी तुम्हाला 8 दिवसांनी या, मी भेटन. हां.
बाबा, काय हो असं करता? हं? मुली एवढं तुम्हाला हकललंय, घरदार नाही, काय नाही. लोक मदतीचा हात पुढं करतायत, पटकन हात द्यायचा ना.
हा ये. आता मग समजा माझ्याकडे बघा, आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, सगळं सगळं आहे.
मग मग येता का आमच्या सोबत?
आणि आता नको.
ठीक आहे.
8 दिवसांनी. हां हां.
मंडळी, आपल्या किनारा वृद्धाश्रमाची टीम आता आकुर्डी इथे आहे. हा पिंपरी चिंचवड एरिया आहे आणि इथं हा मुंबई पुणे हायवे आपल्याला दिसतोय. आत्ताच आम्ही एकाचा छोटासा इंटरव्ह्यू घेतला आणि आम्ही शोधत चाललोय की इथं कोण गरजू आहे, कोणाला आपल्या आश्रमाची गरज आहे किंवा कोणी काय आजारी आहे का. तर आता आपल्याला हे बाबा पण दिसले त्याच्यामध्ये आणि आपण या बाबांना मदतीचा हात पुढे पण केलाय. बघूयात, ते म्हणतात की 8 दिवसानंतर तुम्ही या, मी 8 दिवसानंतर तुमच्या सोबत येतो. मंडळी, काय असतं ना की जोपर्यंत त्यांचे हातपाय हालत असतात त्यांना वाटत असतं की नाही, मी सक्षम आहे आणि मी कोणतंही काम करू शकतो आणि त्यांचा एक वेगळा कॉन्फिडन्स असतो. मग अशी लोक शक्यतो वृद्धाश्रमामध्ये यायला नकार देत असतात. आणि आता जर समजा हे बाबा बेडरिडन असते किंवा त्यांना काही फिजिकल प्रॉब्लेम असता तर ते लगेच आमच्यासोबत आले असते. पण आता हे बाबा म्हणतात की मी वाढप्याचं काम करतो, त्यामुळे ठीक आहे, त्यांना आता आपण त्यांच्या परिस्थितीवर सोपवूयात आणि आपण 8 दिवसानंतर परत एकदा या बाबांपाशी येऊन त्यांची चौकशी करू. चला बाबा, येतो मग आम्ही 8 दिवसांनी. सिद्धार्थ सर, कार्ड देऊन ठेवा आपलं त्या बाबांना. आणि बाबा, गरज पडली तर आम्हाला फोन करा, मी तुम्हाला नंबर देऊन ठेवते. हा, त्या सिद्धार्थ सर, कार्ड द्या त्यांना आपलं.